नमस्कार मित्रांनो, राजकारण म्हणजे काय? सत्ता, सेवा, नेतृत्व की स्वार्थ, क्रौर्य आणि माणुसकीचा खून? आज आपण ज्या घटनेबद्दल बोलणार आहोत ती केवळ एक गुन्हेगारी बातमी नाही, तर लोकशाही, राजकारण आणि समाजाच्या अधःपतनाचं भयावह वास्तव आहे. राज्यातील नांदेड जिल्ह्यात घडलेली ही घटना संपूर्ण महाराष्ट्र हादरवणारी आहे. एका पित्याने, हो, पोटच्या पित्याने आपल्या 7 वर्षांच्या चिमुकल्या मुलीला कालव्यात फेकून देऊन हत्या केली. आणि कारण काय? सरपंच होण्याची इच्छा. आरोपी पांडुरंग कोंडन मंगले याला ग्रामपंचायत निवडणूक लढवायची होती. मात्र कायद्यानुसार 3 अपत्य असल्याने तो अपात्र ठरत होता. येथपर्यंत गोष्ट थांबली असती तर हा केवळ कायदेशीर अडसर म्हणता आला असता. पण इथूनच सुरू होतो खरा धक्का. गावचा विद्यमान सरपंच गणेश शिंदे, जो मित्रही आहे, मार्गदर्शकही आहे, तोच या पित्याला सांगतो, 3 अपत्य असल्याने तू निवडणूक लढवू शकत नाहीस. पण इथे थांबत नाही. दत्तक देण्याचे प्रयत्न, जन्म प्रमाणपत्र बदलण्याचे प्रयत्न सगळे अयशस्वी ठरतात. आणि मग एक अमानुष निर्णय घेतला जातो. 29 जानेवारी रोजी नांदेडला जातो असं सांगून पांडुरंग आपल्या 7 वर्षांच्या प्राचीला गाडीवर बसवतो आणि थेट तेलंगणातील निजामसागर धरणाच्या कालव्यात जिवंत फेकून देतो. ही हत्या नाही, हा माणुसकीचा खून आहे. सुरुवातीला खोटे जबाब, कधी आर्थिक विवंचना, कधी मुलगी हरवल्याची कथा, पण अखेर पोलिसी चौकशीत सत्य बाहेर येतं. निवडणुकीतील अडसर दूर करण्यासाठी मुलीची हत्या. आता या प्रकरणात सरपंचालाही अटक, दोघांवर खुनाचा गुन्हा दाखल. मित्रांनो, प्रश्न फक्त एका पित्याचा नाही. प्रश्न आहे, सत्तेसाठी माणूस किती खाली जाऊ शकतो? राजकारण इतकं अमानवी कधी झालं? कायदे टाळण्यासाठी जीव घेणं कधीपासून स्वीकारार्ह ठरलं? आज एक मुलगी मारली गेली, उद्या कोण? ही घटना आपल्याला सांगते की स्थानिक राजकारणातही सत्ता म्हणजे सेवा राहिलेली नाही. नैतिकता, मूल्य, जबाबदारी संपत चालली आहे. कायद्यापेक्षा महत्वाकांक्षा मोठी ठरत आहे. आणि सर्वात भयानक गोष्ट म्हणजे यात सल्ला देणारेही नेते आहेत. मित्रांनो, लोकशाही टिकवायची असेल तर सत्तेची भूक नव्हे, तर माणुसकी जिवंत ठेवावी लागेल. एका चिमुकल्या प्राचीचा बळी फक्त गुन्हा म्हणून नाही, तर इशारा म्हणून पाहायला हवा. राजकारण बेकार नाही, पण राजकारण करणारी माणसं बेकार होत चालली आहेत. तुम्ही पाहत आहात Irwin Times. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.